नमस्कार मित्रांनो, मी swatitorsekar एषा पृथ्वीमध्ये तुमचं स्वागत करते. आज 20 ऑक्टोबर आहे. उद्या 21 ऑक्टोबरला नरक चतुर्दशी आहे आणि नरकासुराचा वध केल्याची एक आपल्या दृष्टीने असलेली अत्यंत महत्वाची आठवण जी आहे ती जागृत करतो आपण आणि त्या सगळ्या गोष्टी आठवत असतो. नरकासुराचा जसा त्यावेळी वध केलेला होता तसाच या आत्ताच्या आधुनिक काळामध्ये नक्षलवादाचा, या असुराचा अंत झालेला लवकरच आपल्याला बघायला मिळेल असं आश्वासन आपल्याला केंद्राचे गृहमंत्री अमित शहा यांनी दिलेलं आहे. अमित शहाजींनी जी काही पावलं उचलली आणि त्याच्यावरती कार्यवाही केली त्याच्यामध्ये त्यांना सर्वात मोठी साथ जर का कुठून मिळाली असेल तर ती अर्थात महाराष्ट्रातून मिळालेली आहे. महाराष्ट्रामधल्या गडचिरोली जिल्ह्यामध्ये नक्षलवाद्यांचं जाळं होतं आणि महाराष्ट्रातलं जाळं हे अतिशय भेदक अशासाठी होतं की एक लोकांचा असा गैरसमज आहे की नक्षलवादी म्हणजे ते कोणीतरी कुठेतरी आदिवासी जंगलामध्ये राहतात, तिथे त्यांच्या लढाया चालतात, मग ते पोलिसांना येऊ देत नाहीत, केंद्राला येऊ देत नाहीत वगैरे वगैरे अशा पद्धतीने लढणारे हे लोक. पण ही गोष्ट जी आहे हे एक अर्धसत्य आहे, कारण त्यांना जर का तिथे जंगलामध्ये लढायचं असेल तर त्याच्यासाठी त्यांना शहरी भागातून वेगवेगळ्या गोष्टींचा पुरवठा होत असतो. मग त्या पुरवठ्यामध्ये त्यांचे युनिफॉर्म असतील, ते जे शस्त्रास्त्र स्वतःची स्वतः बनवत होते, ती शस्त्रास्त्र बनवण्याचे जे त्यांनी स्वतः कारखाने तयार केलेत ना, त्याचे काही स्पेअर पार्ट हे शहरी भागातून तिथपर्यंत नेले जात होते. आणि अशा अनेक गोष्टी आहेत ज्याच्यासाठी ते शहरावरती अवलंबून असायचे. आणि शहरावरती जेव्हा ते अवलंबून होते तेव्हा शहरामध्ये सुद्धा त्यांचं नेटवर्क होतं, ही गोष्ट लक्षात ठेवा. जसे ते तिकडे हिंसक कारवाया करत होते तसे तुम्हाला शहरामध्ये ते हिंसक कारवाया करताना कदाचित दिसले नसतील, तुमच्या लक्षात आलं नसेल, परंतु याचा अर्थ असा नाही की त्यांनी त्यांची आयडिओलॉजी, विचारधारा सोडून दिलेली होती. शहरामध्ये राहणारे जे नक्षलवादी होते आणि जे हे सगळं ऑर्गनाइज करत होते, सर्वात महत्वाचा इथून मिळणारा जो अर्थपुरवठा होता तो तिथपर्यंत पोहोचवत होते. ही सगळी जी एक चेन त्यांनी उभी केलेली होती त्याच्यामधला एक मोठा भाग म्हणून तो, त्याला आपण अर्बन नक्षल म्हणतो, त्याला एक विचारधारेचं अधिष्ठान प्राप्त करून देणारे वरवरा राव यांच्यासारखे लोक असतील, सुधा भारद्वाज ज्यांना अटक झाली, किंवा कोबाड गांधी, अनेक नावं घेता येते आपल्याला, विनायक ज्यांना अटक झाली होती आणि ज्याच्यासाठी आंतरराष्ट्रीय ख्यातीचे लोक कोर्टामध्ये येऊन बसलेले होते की विनायक यांची आता सुटका होईल का नाही. ही गोष्ट युपीएच्या काळातली आहे. सध्याच्या काळामध्ये गडचिरोलीमधलं हे जे सगळं नेटवर्क होतं, या नेटवर्क मधून त्यांना बाहेर काढण्याचं सर्वात मोठं काम जे आहे ते आमच्या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा सहयोग जो आहे तो अत्यंत मोलाची कामगिरी ह्याच्यामध्ये झालेली आहे. आणि आज 20 ऑक्टोबर साधारणपणे एक आठवड्यापूर्वी म्हणजे 14 ऑक्टोबरला एक शरणागती समारंभ झालेला तुम्ही बघितला असेल. त्याच्यात जवळजवळ एक 50 एक नक्षलवाद्यांनी आपली हत्यारं खाली ठेवली, ती हत्यारं सरकारच्या हाती सुपूर्द केली आणि त्यांनी पुन्हा एकदा नॉर्मल आयुष्य जगण्याची, जे जनसामान्यांमधले एक म्हणून जगण्याची मानसिक तयारी केली आणि त्यानुसार ते तिथे आलेले आपल्याला दिसले. त्या समारंभाचं एक वैशिष्ट्य होतं आणि त्या वैशिष्ट्याप्रमाणे सगळ्यात शेवटी एक व्यक्तिमत्व आलं, ज्या व्यक्तिमत्वाशी देवेंद्र फडणवीस स्वतः थोडेसे विस्ताराने तुम्हाला बोलताना दिसले असतील त्यांच्याशी. त्यानंतर त्यांची पत्नी सुद्धा स्टेजवरती आली आणि तिच्याशी देखील फडणवीस बोलताना तुम्ही बघितले असेल. तेव्हा ही व्यक्ती कोण हे तुम्हाला कदाचित कुतूहल तुमच्या मनामध्ये आलं असेल आणि त्यांचं नाव जे आहे ते वेगवेगळी नावं यांनी, नक्षलवाद्यांचे जे वरिष्ठ नेते असतात ते एका नावाने फिरत नसतात कधी, अनेक नावं धारण करतात आणि त्याच्यामधलं मग सोनू, मास्टर, अभय, भूपती अशी नावं ह्या शरणागत आलेल्या त्यांच्या वरिष्ठ नेत्यांनी घेतलेली तुम्हाला दिसतात. पण ही सुद्धा सगळी ही घेतलेली नावं होती. ह्यांचं खरं नाव जे आहे ते काय आहे माहितीये तुम्हाला? ते मल्लोजुल्ला वेणुगोपालराव. आता हे तुम्हाला का सांगायचं ही महत्वाची, कारण हा नेता केवढा मोठा होता हे कुठेही मी मराठी मीडियामध्ये आलेलं बघितलं नाही किंवा भारतीय मीडियात सुद्धा फारसं बघितलं नाही, म्हणून हा व्हिडिओ करते आहे. मल्लाजुल्ला वेणुगोपाल राव हे कुठून येतात तर आंध्र प्रदेश मधला जो करीमनगर जिल्हा आहे तिथे पेडपल्ली नावाचं गाव, पेडापल्ली गाव आहे, त्या गावामध्ये जन्म झाला ह्यांचा. पण त्याही पेक्षा महत्वाची गोष्ट अशी की त्यांचे वडील बंधू, ह्यांना तुम्ही हे नाव निश्चित ऐकलेलं असेल, तुम्ही किशनजी म्हणून ओळखले जायचे. त्यांचे वडील बंधू जे होते ते मल्लोजुल्ला कोटेश्वरराव, पण त्यांनी नाव घेतलेलं होतं ते किशनजी नाव. हे मल्लोजुल्ला कोटेश्वरराव आणि मुप्पला लक्ष्मणराव म्हणजे उर्फ गणपती, ही दोन वरिष्ठ नावं माओवाद्यांची. अजूनही माझ्या अंदाजाने गणपती हे शरणागत आलेले नाहीयेत किंवा ते अजून मारले गेलेले नाहीयेत. जी काही रिमेनिंग लिडरशिप त्यांची उरलेली आहे त्याच्यामध्ये गणपतींचं नाव घेतलं जातं. त्या अगोदरचे लोक मग कोंडपल्ली सीतारामय्या असतील किंवा इतर आंध्राला एक मोठी परंपरा आहे नक्षलवादाची. माझं जे नक्षलवादावरचं पुस्तक आहे त्या पुस्तक जर का तुम्ही वाचलं तर त्याच्यामध्ये तुम्हाला ही सगळी परंपरा दिसून येईल. तर पेडापल्ली गावामधले हे जे मल्लाजुल्ला वेणुगोपाल राव आणि त्यांचे वडील बंधू किशनजी यांच्याबद्दल तुम्ही जर का ते जोपर्यंत जिवंत होते तोपर्यंत त्यांचा तुम्हाला मीडियामध्ये कुठेही चेहरा दाखवताना आलेला फोटो दिसणार नाही. आता आता तुम्हाला त्यांचा फोटो हा त्यांचा चेहरा दिसतो फोटो, तोपर्यंत ते असे चेहऱ्यावरती एक टॉवेल गुंडाळून आणि पाठमोरे असे त्यांचे फोटो येताना दिसले असतील तुम्हाला. हे कुठे कार्यरत होते लक्षात घ्या. हा वरिष्ठ दोन नेत्यांमधलं एक नाव हे कोटेश्वर राव यांचं होतं आणि ते पश्चिम बंगालमध्ये कार्यरत होते. पश्चिम बंगालचं जे ममता दिदींच्या काळामध्ये जेव्हा त्या सत्तेवर आलेल्या नव्हत्या त्या काळामध्ये जेव्हा सीपीएमचं सरकार तिकडे होतं त्यांच्या विरोधामध्ये एक सिंगूर हे आंदोलन घडवलं गेलं. मग त्याच्यानंतर टाटांनी आपला कारखाना तिथून हलवला वगैरे, तो सगळा इतिहास तुम्हाला आठवत असेल. त्या निमित्ताने लालगड वगैरे ठिकाणी ज्या मीटिंग्स होत होत्या ममता दिदींच्या, त्याच्यामध्ये उघड उघड नक्षलवादी कार्यकर्ते आणि नेते उजळ माथ्यानी वावरताना दिसायचे त्या मीटिंग्समध्ये. खुद्द किशनजी सुद्धा त्या संपूर्ण एरियामध्ये बिनधास्त फिरायला लागलेले होते, कारण त्यांना कोणाची भीती उरलेली नव्हती. ही भीती जी न उरणं जे असतं हे महत्वाचं होतं. त्याच्यानंतर मग ममताजी जेव्हा सत्तेवरती आल्या त्यानंतर त्यांना किशनजी हा काटा काढायची वेळ आली, कारण अशा लोकांशी तुम्ही फार काळ संधान साधून राहू शकत नाही. तेव्हा असं म्हटलं जातं की त्यांना एका ठिकाणी पाचारण करण्यात आलं आणि मोठ्या विश्वासाने ते तिथपर्यंत पोचले आणि त्यांचा तिथे हत्या करण्यात आली असं म्हटलं जातं. त्याच्यानंतर मग चा पुढचा इतिहास आहे. त्यानंतर हे जे त्यांचे धाकटे बंधू वेणुगोपाल राव हे सुद्धा वरिष्ठ नेत्यांपर्यंत त्यांचं स्थान गेलेलं तुम्हाला दिसेल. तर ही सगळी जी चळवळ आहे माओवादाची, त्याच्यात असं म्हटलं जातं की फार नेपाळपासून खालपर्यंत ज्याला रेड कॉरिडॉर म्हटलं जात होतं, आणि रेड कॉरिडॉर हा व्हर्टिकल जसा होता तसाच तो हॉरिझॉन्टल सुद्धा होता. कारण त्याच्यामध्ये तुम्ही जर का भारताचा एकंदर इतिहास हे डेमोग्राफी बघाल तर लोकसंख्या जी आहे ना ती ज्याला कंबरपट्टा म्हणाल तुम्ही, भारत मातेचा कंबरपट्टा असलेला जो प्रदेश आहे तिथे सगळीकडे तुम्हाला आदिवासी लोकांची वस्ती दिसेल. आणि आदिवासी लोकांमध्ये ह्या नक्षलवाद्यांनी आपलं नेटवर्क पहिलं हे बांधून काढलेलं होतं. आणि म्हणून तो सगळा जो पट्टा आहे त्या पट्ट्यामध्ये जसा आंध्र येतो, आजचा छत्तीसगडचा भाग येतो, मध्य प्रदेश येतो, तसाच महाराष्ट्र येतो, तसाच काहीसा गुजरातचा भाग सुद्धा येत होता. आणि ह्या सर्व प्रदेशांमध्ये हा नक्षलवाद फोफावलेला होता. किती फोफावलेला होता की आपले जे या अगोदरचे पंतप्रधान मनमोहन सिंग म्हणायचे की या देशासमोरची जर का सर्वात मोठी कुठची समस्या असेल तर ती नक्षलवाद आहे. म्हणजे ते पाकिस्तानला सुद्धा एवढी मोठी समस्या समजत नव्हते, हे वैशिष्ट्य आहे त्याचं. अर्थात केलं काहीच नाही, केलं जे सगळं ते अमित भाईंनी केलं आता आल्यानंतर. आणि सिस्टमॅटिकली त्यांचा पाडाव कसा केला गेला ह्याच्यावरती खरा एक व्हिडिओ करायला पाहिजे आणि तो आपण वेगळी ती एक विषय आहे तो बघू. पण आजच्या ह्या सरकारने म्हणजे असं एक काळ असा म्हटला जात होता की जवळजवळ 250 ते 300 देशामधले जिल्हे हे नक्षलवादांनी ग्रस्त झालेले होते. आपल्या जर का देशामध्ये साधारण 1000 जिल्हे आहेत असं पण मानू तर 30% जिल्ह्यांमध्ये नक्षलवाद फोफावलेला होता. याचा अर्थ तुम्हाला झटकन समजणार नाही, पण नक्षलवाद तिथे फोफावला याचा अर्थ असा होता की तिथे सरकारी कर्मचारी सरकारचे आदेश बजावू शकत नव्हते, त्यानुसार कार्यवाही करू शकत नव्हते. सरकारने कुठलाही आदेश काढो, तो आदेश हा जनतेपर्यंत पोहोचवणं आणि जनतेकडून त्याचं पालन करून घेणं ही गोष्ट सर्वथा अशक्य झालेली होती. आणि मग त्याच्यामध्ये कर वसुली सुद्धा येते, हे लक्षात घ्या. लोक तिथले कर वसुली सरकारकडे करत नव्हते, ती कर वसुली नक्षल जे त्यांचे कार्यकर्ते होते ते ती कर स्वतःकडे उचलून नेत होते. तो कर सरकारला मिळत नव्हता. 30% भारताच्या जिल्ह्यांमधला कितीही कमी असेल तो, पण जो काही होता तो नक्षलवाद्यांना मिळत होता, हे लक्षात घ्या. इतकंच नाही तर तिथे जो पोलीस फाटा होता त्या पोलीस फाट्याला काही काही कॉर्नर्स तर असे झालेले होते, काही एरिया असे झालेले होते जिथे पोलीस प्रवेश करू शकत नव्हते, कारण त्यांचं जीवन असुरक्षित होतं. तिथे जमिनीमध्ये सुरुंग टाकले जात होते, झाडांवरती लोक बसायचे. तुम्हाला अनेक दांतेवाडामधला तो एक मोठी घटना आठवत असेल नक्षलवादाची, की ज्याच्यामध्ये हे हल्लेखोर जे आहेत त्यांनी अशीच पोलीस पार्टी आतपर्यंत येऊ दिली. ती नुसती पोलीस पार्टी नव्हती, तर त्याच्यामध्ये काँग्रेसचं वरिष्ठ नेतृत्व सुद्धा होतं आणि झाडावरती नेम धरून बसलेले हे सगळे नक्षलवादी होते. त्यांनी पूर्णपणे त्यांचा पाडाव केला आणि अनेक लोक त्या हत्येमध्ये मृत्युमुखी पडल्याचं तुम्हाला आठवत असेल. दांतेवाडाची अत्यंत भीषण घटना घडलेली होती. तर हा सगळा नक्षलवाद होता. नक्षलवाद म्हणजे काय, जिथे सरकारला महसूल मिळत नाही, कर जमा करण्याची परिस्थिती सरकार राहत नाही.
नक्षलवादी लोक तिथे कुठलीही विकास कामं होऊ देत नाही. तुम्ही जर का म्हणाल की नाही तो विकसित अविकसित प्रदेश आहे, तिथे लोकांना काही अर्थार्जनाची सोय नव्हती, ती सोय करून द्यायचं म्हटलं सरकारनी तर ती हाणून पाडल्या जायच्या त्या गोष्टी. इतकी गोष्ट की म्हणजे नुसती नवीन योजना आणल्या आणि त्या झाल्या असं नाही. नवे रस्ते जर का तयार केले तर रस्ते उकरून टाकले जायचे, रेल्वे लाईन उकरून टाकल्या जायच्या, टेलिकम्युनिकेशन तुमचे खांब, विजेचे खांब उन्मळून टाकायचे, तुमची मोबाईल सेवा असेल, टेलिफोन सेवा असेल, या सेवा त्या प्रदेशापर्यंत पोहोचणार नाही याची काळजी घेतली जात होती. आणि हे जे सगळं षडयंत्र हे का एवढे प्रबळ झालेले होते? कारण त्यांना कुठे ना कुठेतरी राजाश्रय होता. त्यांची जी विचारधारा आहे ना, ती विचारधारा हीच कशी श्रेष्ठ विचारधारा आहे आणि हे सगळं कसं शोषितांचं हे बंड आहे आणि ते कसं उत्स्फूर्त आहे हे तुम्हाला मला सांगितलं जात होतं आणि त्याला राजमान्यता मिळालेली होती. नॅशनल ॲडव्हायझरी काउन्सिलमध्ये सुद्धा नक्षलवाद्यांचे पाठीराखे बसलेले होते. ती नॅशनल ॲडव्हायझरी काउन्सिल ज्यांच्या सल्ल्याने श्रीमती सोनिया गांधी या त्याच्या अध्यक्ष होत्या आणि त्या राज्यकारभाराची पावलं उचलत होत्या. अशा अवस्थेमध्ये नक्षलवादाचा पाडाव कसा होऊ शकला असता? ते केवळ अशक्य होतं. तेव्हा ह्या धोरणामध्ये मुळात बदल करण्याची गरज होती आणि मग त्यानंतर एक एक पावलं जी आहेत ती अमितभाईंनी उचललेली तुम्हाला दिसतील आणि त्याच्यामधले ज्या दोन महत्वाच्या स्टेप्स आहेत त्याच्याबद्दल आपण परत कधीतरी बोलू. तेव्हा हे परवाचा जो शरणागतीचा समारंभ आहे ना, तो साधा सुद्धा समारंभ नाहीये हे लक्षात घ्या. ही एक अत्यंत असाधारण अशी अनन्य त्याला महत्व आहे प्रचंड, कारण हे देवेंद्रजींच्या पुढाकाराने गडचिरोली मधल्या ज्या हालचाली होत्या त्या कशा हाणून पाडल्या गेल्या ह्याचं ते अनेक ठिकाणी गावामधून तरुणांना जबरदस्तीने पकडून नेलं जात होतं. ते कोणीही त्या सैन्यामध्ये लढण्यासाठी जात नव्हते, त्यांना जबरदस्तीने पळवून नेलं जायचं, प्रशिक्षण दिलं जायचं, हातात बंदुका घेऊन लढणं एवढाच मार्ग त्यांच्या समोर होता. तशाच महिला सुद्धा पळवून नेल्या जात होत्या आणि महिलांची तर अवस्था अत्यंत वाईट होती. म्हणजे आपले जे कर्नल RSN Singh आहेत, निवृत्त कर्नल, त्यांनी जी कथा सांगितली त्यानुसार तिथे येणाऱ्या ज्या महिला होत्या त्यांचं सर्व प्रकारचं शोषण केलं जात होतं आणि त्यांना मुलं होऊ नयेत म्हणून त्यांचं गर्भाशय काढलं जात होतं. आणि हे गर्भाशय काढण्याचं काम जे आहे ते गडचिरोली मधल्या एक फेमस डॉक्टर आहे ज्याचं नाव मला सगळ्यांना माहिती आहे, मी घेत नाही नाव, तुम्ही कर्नल RSN Singh यांचा तो व्हिडिओ बघा, त्यांनी ते प्रच्छन्नपणे ते नाव स्पष्टपणे घेतलेलं आहे. तेव्हा महाराष्ट्रामध्ये फार मोठे आपण प्रचंड मोठी विभूती आहोत अशा प्रकारे दिमाखात वावरणारं हे व्यक्तिमत्व आहे, दिमाखात वावरणारं व्यक्तिमत्व आहे. पण त्यांच्याकडे हे गर्भाशय काढून टाकण्याची ऑपरेशन ही तिथे होत होती. इतकी भीषण कथा आहे मित्रांनो. म्हणून देवेंद्रजींचं जे योगदान आहे ते महत्वाचं आहे त्याच्यामध्ये. आणि हे वेणुगोपाल राव जे आहेत त्यांची कथा तुम्हाला सांगण्याची गरज होती. हा सगळा जो नक्षलवादाचा काळा इतिहास आहे हे आता इतिहास जमा म्हणजे अमितभाईंनी सांगितलेलं आहे की पुढच्या वर्षापर्यंत ह्या समस्येला आम्ही पूर्णपणे विराम दिलेला असेल. हा कॉन्फिडन्स अमितभाईंमध्ये कुठून आला याचा विचार करा तुम्ही. आणि मी अजून एक वेगळा व्हिडिओ बनवणार आहे. दोन वेगळे व्हिडिओ आहेत, एक नक्षलवाद संपवला कसा आणि दुसरा नक्षलवाद संपवल्याचा देशाच्या राजकारणावर आणि अर्थकारणावर काय परिणाम झाला, हे दोन स्वतंत्र व्हिडिओ मी पुढच्या काळामध्ये बनवीन, ते आपण सगळ्यांनी जरूर बघावेत अशी विनंती करते. हा व्हिडिओ सुद्धा तुम्हाला आवडला असेल अशी आशा करते. तुम्हाला आवडला असेल तर ही लिंक शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि तुमचं सहकार्य माझ्यासोबत कायम राहू द्या. नमस्कार.